ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
मोहने गावातील एनआरसी परिसरात बिबट्यासारखा वन्य प्राणी फिरताना आढळून आल्यानं खळबळ उडाली आहे. ही घटना अदानी कंपनीच्या सुरक्षा रक्षकांच्या निदर्शनास आली असून रात्री गस्त घालताना जंगलाच्या सीमेलगत बिबट्या सदृश्य प्राण्याला पाहिल्याचं त्यांनी सांगितलंय. या घटनेनंतर नागरिकांना सावध राहण्याचं आवाहन केलंय. एनआरसी परिसर हा वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक वावराचा भाग असल्यानं यापूर्वी इथे प्राणीदर्शनाच्या घटना घडल्यात. मात्र यावेळी बिबट्यासारखा प्राणी थेट वस्तीच्या आसपास दिसल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. यामुळे वनविभागाने तातडीने कारवाई करावी अशी मागणी होतीये. या संदर्भात कल्याण वनविभागाचे अधिकारी निलेश आखाडे यांनी सांगितलं की घटनेची माहिती मिळताच संबंधित बीटचे कर्मचारी सानप, भाऊसाहेब आणि इतरांसह घटनास्थळी पाठवण्यात आले असून स्थानिकांना सतर्क राहण्याच्या सूचना देण्यात आल्यात. त्यांनी असंही स्पष्ट केलं की मानवी वस्तीत चुकून शिरलेला बिबट्या अथवा चित्ता सदृश्य प्राणी सहसा फार वेळ थांबत नाही, तो काही किलोमीटर लांब जातो. त्यामुळे नागरिकांनी घाबरू नये, पण दक्षता घेणं आवश्यक आहे. वन विभाग आणि प्रशासनाने घटनास्थळी पाहणी सुरू केली असून परिसरात गस्त वाढवण्यात आली आहे. लवकरच प्राण्यांची ओळख निश्चित करून आवश्यक ती उपाययोजना केली जाईल असा विश्वासही स्थानिक प्रशासनाने व्यक्त केलाय. काल मध्यरात्री एनआरसी कंपाऊंड अदानी वेअरहाऊस जवळील रस्त्याकडून मौजे आंबिवली 11, 25, 27 मधील वनक्षेत्राकडे जाताना बिबट्या हा वन्य प्राणी स्थानिक नागरिकांना दिसून आला होता. तसेच आज सकाळच्या सुमारास मौजे मानिवली गावाकडील भागात बिबट्या हा वन्य प्राणी दिसून आल्याची बातमी मिळाली होती. त्याच अनुषंगाने या दोन्ही घटनास्थळी जाऊन पाहणी केली व तेथील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन केलं व बिबट्या वन्य प्राण्याबाबत जनजागृती केली असल्याचं आखाडे यांनी सांगितलंय. कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.